नमस्कार मित्रांनो, आपण आता कोपाड्यामध्ये पोहोचतोय.
मित्रांनो, अमीर अमीर डांगे एक कट्टर बकासूर प्रेमी.
एक दोन मिनिटात कोपाड्यामध्ये एंट्री करतोय. हा मित्रांनो, खूप बरं वाटतं की लोक एवढी भेटायला लागल्यात.
मित्रांनो, त्यांनी एक शब्द दिला होता की बकासूरने जर हॅट्रिक केली तर मी अ, गावापासून सुसगावपर्यंत म्हणजेच बकासूरच्या गावापर्यंत चालत जाईल.
खूप खूप प्रतिसाद चांगला आहे मित्रांनो. लास्टपर्यंत असा सपोर्ट करा आणि खरोखर एवढं बरं वाटतं की मित्रांनो मित्रांनो पाऊस भरपूर आहे मित्रांनो.
मित्रांनो, त्यांचं त्यां त्याचं त्यांचं जे गाव आहे तिथून अ, सुसगाव जवळजवळ दोनशे किलोमीटर आहे.
तुमचा असा सपोर्ट मला कायम पाहतो मित्रांनो. व्हिडिओ व्हिडिओ शेअर करत जावा. जर माझी तुम माझी व्हिडिओ तुमच्या ह्याच्यावर टाकली तरी चालेल, काही अडचण नाही आहे किंवा कुठला प्रॉब्लेम येणार नाही.
पण मित्रांनो, बा बकासूरने तर हॅट्रिक केली नाही. पण खरंच मित्रांनो, हे मा- हे कमावलंय माझ्या देवाने बकासूरने.
तुम्ही मला सहकार्य करा. व्हिडिओ आवडला नक्की आपल्याला एक कमेंट करा. धन्यवाद.
हारो किंवा जितो, जे बकासूर प्रेमी, कट्टर बकासूर प्रेमी आहेत ते अ, जिंकण्यामध्ये पण सोबतच आहेत, हारण्यामध्ये पण सुद्धा सोबत आहेत. हे त्या अ, डांगे भावांनी दाखवून दिलं. मित्रांनो, ते आज सकाळी सात वाजल्यापासून निघालेत आणि आत्ताच त्यांचा व्हिडिओ पडला अ, की कोपर्डे पास ते आत्ताच कोपर्डेमध्ये दाखल होत आहेत, कोपर्डे कराडे या ठिकाणी. तर मित्रांनो, त्यांना आप अ, प्रत्येक बकासूर प्रेमी असतील, बैलगाड्या प्रेमी असतील, यांनी होईल ते सहकार्य करा, त्यांना मोटिवेशन करा मित्रांनो. कारण हा प्रवास दोनशे किलोमीटर म्हणजे खूप आहे आणि चालत जा चा महत्त्वाचं म्हणजे ते चालत जाणार आहेत. बघूया मित्रांनो, अ, त्यांना सपोर्ट कायम करा आणि अ, डांगे भावांना या प्रवासासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्यांचा प्रवास अ, लवकरच पूर्ण हो आणि काळजी घ्या. धन्यवाद.